आई मला थंडी वाजू राहिली, माझं स्वेटर दे बरं.
आ?
काय? अरे थंडी वाजू राहिली मला, थंडी, स्वेटर दी.
कोणाचं आहे? कोणाचं आहे?
कोणाचं आहे म्हणजे माझं आहे ते.
माझं आहे?
हा हा.
लग्न झालं माझं आणि तुझं नसतं म्हणे का माझं आहे. लग्नाच्या आधी विचार करायचा ना.
अरे माझं आहे ते स्वेटर, बरं आपलं आहे ते स्वेटर, दे मला. थंडी वाजू.
आपलं आता नाही, आता नाही भेटणार आता मला.
कस काय नाही भेटणार? आत्ताच आणलंय तेराशेच.
ते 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 जुनं घ्या तुम्ही, ते माझं आणि हे मला राहून द्या.
अर्धी राव लवकर, नको येड्यावानी करू.
ते जुनं घ्या ना माझं.
नाही रे.
नाही हो, ते जुनं घ्या.
हम्म. नाही नाही, स्वेटर दी माझं, येड्या नको करू.
हम्म.
लावता वापरता येतं का तुला?
आणि तेवढं तुम्हालाच येतं का?
वापरता येत नाही काय नाही.
मित्रांनो, हे स्वेटर मग थोडं मोठं झालंय तरी पण मी हल नाही सोडणार हिच्या. हे मात्र खरं आहे.
अरे माझं ते देऊन टाक मला, तू लई जाडिंग करते हो.
ते जुनं स्वेटर आहे मित्रांनो, ते मी आजपासून त्यांना देणार आहे आणि हे नवीन मी घेणार आहे.
नाही असं नसतं हो. <laughs> अजिबात जमणार नाही काही.
हे नाव काय आहे?
काय त्याने नाव काय? क्विका, क्विका असं काहीतरी नाही.
बारावी शिकेले ना? हा, कुठे गेली बारावी?
<laughs>
खड्डे वांग्यात घोडा गेला का? काय नाव आहे हे?
क्विका क्विका चालू आहे काय? क्विक क्वा क्विकवा असं काहीतरी नाव आहे ते.
बघा मित्रांनो, बारावी शिकेले तरी काही आहे ना.
क्वेकवा असं काहीतरी नाव आहे ते.
हा.
आई तुझ्या मोबाईलचं बरं का.
सगळे म्हणतात की माणसं मेल्या त्यांना स्वर्गात अप्सरा भेटतात, मग बायाला काय भेटत हो?
बयानला बयानला माकड भेटत.
इथं माकड आणि तिथं माकड.
बया, इथं पण माकड आणि तिथं पण माकड.
हा, जा वाढू. मग तेवढी बॅग घ्यावं खालून.
बॅग नाही, बॅग राहू दे, ती बॅग तिथंच राहू दे. माझं माझं लॅपटॉप ठेवायला आणि ती फळी घ्यायची. फळी घेतो.
अरे अरे.
दम लागला मला घेता येईना, थांबतो असं नको अजिबात, थांब. घेणार मी, मी फळी घेणार ती, थांब.
हाय का ते वजन झालं मापाच्या बाहेर. काय करता येणार काय व्हाय ना. अरे bye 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 bye.
आ, घेतली. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
बयो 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 बयो. एक क्विंटल वजन झालं ना ते.
आणि आता हे एक क्विंटल होते नाही किती होती, मी खातो सगळं माझ्या पैशाचं खातो, जिंदाबाद.
मग असं किती होऊन द्या याड्यावानी.
त्याला काय नाही होत. आता हे स्वेटर माझ्याकडे आलेलं आहे. आता हे स्वेटर भांडणं करायचं अजिबात कारण नाही. स्वेटर माझं माझं माझ्याकडे आलेलं आहे, परत त्या स्वेटरला हात लावायचं नाही.
हम्म. नंतर ना. हम्म.
स्वेटरला अजिबात हात लावायचा,
स्वेटर काढा त्या अंगातल्या म्हणे शर्टला हात लावायचं नाही.
भांडण नको करू बरं.
स्वेटर काढा अंगातला.
हा, माझं व्हिडिओ एडिटचं काम चालू आहे, अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. स्वेटरचं काही नाव काढायचं नाही.
स्वेटर जातो ना माझं, जातो ना का मार खायचा
हम्म. कोणतं स्वेटर? कोणतं स्वेटर?
त्या अंगातलं.
अंगातलं स्वेटर भेटर मला नाही माहिती.
अगं काय आता आता
काय आता तुला कळतं का काही? पागल, नॉनसेन्स, बेअक्कल, बेशरम, बेहया.
यमुनावर डुबे.
<laughs> यमुनाबाई डुबे. Don't disturb me. स्वेटरवरून भांडणं, क्षुल्लक कारणावरून भांडणं नाही झाले.
माझं स्वेटर द्या मला.
स्वेटर फेटर अजिबात भेटणार नाही, डोकं लावायचं नाही. माझं व्हिडिओ एडिटचं काम चालू आहे, अजिबात हे करायचं नाही. हॉटस्पॉट चालू कर चल मोबाईलचा.
केलो.
हम्म, असं येड्याने नाही करायचं. हुशार आहे ना तू. स्वेटर फेटर काही भेटणार नाही आहे.
हम्म म्हणतात ना.
येड्याने नाही करायचं.
माझंच हजार रुपये तुमच्याकडं.
ते हजार रुपये सांगितलेले प्रेक्षकांना पण माहिती आहे आपल्या. मी ते हजार रुपये तुला देणार आहे आणि तेव्हा आपण व्हिडिओ काढणार दिल्यावर.
मोबाईलचं काय आलं?
तुझ्या मोबाईलचं सांगतो मी तुला.
काय आलं?
मस्त मी सांगितलंय त्यांना. ते म्हटलं काय झालं मग, मी तिथं गेलतो मोबाईलवाल्याकडं. ते म्हणे याला डिस्प्लेचा प्रॉब्लेम आहे तुझ्या मोबाईलला, डिस्प्लेचा प्रॉब्लेम आहे, त्याला सॉफ्टवेअर मारावं लागेल, डिस्प्ले चेंज करावं लागेल.
हम्म. हम्म.
त्याने जर नाही चेंज झाला, त्याने जर नाही झालं तर पूर्ण तीच कॉम्बो किट आहे तीच नवी टाकावं लागेल म्हणे. असा दीड हजार ते चोवीसशे रुपये असा खर्च आहे तुझ्या फोनला.
हम्म.
त्याच्यामुळे बघू काय होतं काय नाही.
हा का?
हम्म. आणि तुम्हाला लय बोललेली स्वेटरवरून बरं का, स्वेटरवरून लय बोललेली तुला.
हम्म. अगं अगं एवढा राग आला काय?
हम्म.
एवढा नाकावर राग आहे.
कायला भांडणं केले जग मारे मग.
अगो बा. बा. बघितलं का माझं गोलू मोलू मित्रांनो? है ना गोलू मोलू.
नाही नाही लागत मला स्वेटर धरतो तसं मला नाही लागत. हे मग जुनं झाले तो तो स्वेटर परत निघाय अडकतो. मला स्वेटर स्वेटर परत म्हणायचं नाही. आता सांग,
हा.
थंडीत जाईन, थंडीत येईन, थंडी वाजली तरी चालेल, पण अजिबात जमणार नाही.
नाही का का नको ग बिल्लू, असं करत असते.
स्वेटर स्वेटर तू तू आज जाय रे. हा, अजिबात हसायला लावायचं नाही.
बघितलं का मित्रांनो कसा राग आहे गोलू मोलूचा? हाय गोलू मोलू, काय करू राहिले तुम्ही?
बोल नको माझ्या संग, कट्टे तुझे.
ए गोलू मोलू,
आपले भांडणं झाले ना, शांत बस.
ए गोलू मोलू, काय करू राहिले तुम्ही? नाही सांगणार? गोलू मोलून आता जेवण केलेलं आहे, आता काय हेच नाही, आता सुधच नाही कशाची. गोलू मोलू का काम चल रहा है यहाँ पर लॅपटॉपवर.
हा ते स्वेटर दिलेलं आहे, परत स्वेटर स्वेटर जर केलं ना तर दातच पडेल तुम्ही.
दात पाडे तो म्हणजे स्वेटर मला फक्त सकाळी लागत आहे घालायला. हे घ्यायचं आणि मला परत द्यायचा.
हे घ्यायचं आणि प्यायचं नाही आहे, मग मी वापरणार पूर्णपणे, मीच वापरणार, माझ्यासाठी घेतलेलं आहे मी ते.
वाटा आहे त्याच्या दोघाचा पुन्हा.
कसं काय मी माझ्या पैसे आणलेले, माझ्यासाठी आणलेले आहे.
अगं बया, तुमच्या भाषेचं.
हा
हम्म
अरे होईना तो डाउनलोड लवकर. तू ऐका ना, ती बायको ती तशी ती ऐका ना. लग्न करून पस्तावून तुला घेऊन पस्तावलो.
हम्म नाही, आम्ही आम्ही कोणाला घेऊन पस्तवलं?
त्या आम्हाला नाही,
धरा तुमचं स्वेटर, धरा, राहू द्या तुमच्याकडे, धरा.
मला लागत नाही. हा तुला तर सांगतो, मी माझा जुना घालेन, फेकून दे काढी लाव.
हा ते पण तो ते मित्रांनो लाल स्वेटर आहे, तुम्हाला तो दिसतच असून ते माझं हे वापरणार आहेत. वापरतात ना तुम्ही ते स्वेटर?
हा लेडीज स्वेटर मी वापरणार आहे.
त्याला काय होतं मग?
हम्म त्याला काय नाही, मी वापरणार आहे.
<laughs> फक्त तुम्हाला रात्री वापरायचं ना ते.
हम्म
हम्म वापरा ना मग, त्याला काय होतं?
मला बाकीचं काहीच नाही, वापरेन तर मी हेच वापरेन कायमस्वरूपी. तू अजिबात हे स्वेटर घालायचं नाही, काही नाही काही नाही. मला बाकीचं काहीच माहीत नाही. मी माझ्यासाठी आणलेलं आहे, तेराशे चौदाशे रुपये मी माझ्यासाठी घातलेले.
हम्म, जा हे तुम्हाला सर्व द्या मग उद्या हजार रुपये स्वेटर मला घेऊन द्या जा. उद्या मग हजार रुपये तुमच्याकडे ते स्वेटर आणून द्या मला हजार रुपयाचं.
नाही द्या आणि हजार रुपये देईन म्हणलो नंतर, आता पैसे नाही माझ्याकडे.
तुमचं स्वेटर घ्यायला भरपूर पैसे होते तुमच्याकडे.
हम्म हाय पैसे, काय करायचं तुला?
आहे ना मग द्या ना मग.
हा आणि नाही दे, तुला नाही देणार मी, जाय. मी माझं स्वेटर वापरणार आहे. ए अक्कल नाही काय नाही, माझं स्वेटर हे ना असं तसं.
बघितले का मित्रांनो, स्वतःला घ्यायचं म्हटलं लगेच पैसे, आणि बायको बायकोला घ्यायचं म्हटलं एक रुपये नाही.
हम्म नको सांगू नको सांगू. हा मला माहिती आहे किती काय.
हम्म?
हम्म मी माझं माझं स्वेटर.
बघितलं का मित्रांनो,
हम्म
ये अत्याचार हो रहा है हमारे साथ, लेडीज के साथ अत्याचार हो रहा है, जुल्म हो रहा है.
<laughs> अरे वाह, जुल्म हो रहा है.
हाँ, गलत बात है.
कितना गलत बात है, कितना जुल्म हो रहा है हम्म
बहुत गलत बात है ये. मोदी सत मोदी सरकार को बताना पड़ेगा.
है ना, जुल्म हो रहा है.
हाँ, यहाँ पे लड़कियों के साथ जुल्म किया जा रहा है.
है ना, बरोबर.
उनको एक स्वेटर भी मिल नहीं मिल रहा ठंडी में.
<laughs> ये जुल्म हो रहा है. ये तुम्हारा स्वेटर रखो तुम्हारे पास.
हाँ. हम्म.
जुल्म हो रहा है ये. अरे क्या जुल्म हो रहा है ये.
अत्याचार हो रहा है यहाँ पे.
मला बाकीचं काहीच माहीत नाही. आता स्वेटर मग भांडणं झाले ना आपले. हे स्वेटर तुलाच राहणार. ते लाल स्वेटर मी ड्युटीला सुद्धा ते लाल स्वेटर लेडीज स्वेटर घालून जाईल पाय मग.
अंगास कसं गोडवानी बोललं बरं.
हम्म. लय राग आ- कसे बोलले, हसू नको अजिबात.
हम्म.
हम्म. मला बाकीचं काहीच माहीत नाही.
हम्म.
अजिबात हसायचं कारण नाही, काय नाही तुझं. माझं काम होणार राहिले, एडिटिंग पण ते तुझ्यामुळं मला कळा ना कुठं काय करावं ते.
तुम्हाला कोणी माझ्याकडे लक्ष द्यायला लावलं? तिकडे लक्ष द्या ना.
मग स्वेटरवर भांडणं कोणी काढले मग? तोच काढले ना झक मारे.
मी पण मला पाहिजे ना स्वेटर.
हा, मग स्वेटर मग तुला घेऊ ना, दोन चार वर्ष थांब ना. आहे ना तुझ्याकडे एक लाल स्वेटर, आहे का नाही तू सांग.
आणि त्याने लय थंडी वाजते. ते तुम्हाला ते तुम्हाला घ्या म्हटले मी.
हम्म, थंडी वाजत ना तुला. मला बाकी काही माहीत नाही. एक तर मी हेच घालीन, नाही तर मग तसंच रे.
हा, राहत असंच.
हम्म.
परत मला नका म्हणून मला थंडी झाली आणि मला सर्दी आली आणि मला खोकला झाला.
काय नाही होत मला, स्ट्रॉंग मॅन.
खरं काय?
हम्म. मला काही होत नाही.